संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक येथील पवित्र श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान येथे एकोणतीस मे ते चार जून दोन हजार पंचवीस दरम्यान श्री गुरुचरित्र पारायण सोहळा, महारुद्र याग यज्ञ तसेच शिवमहापुराण कथेचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या सात दिवसीय धार्मिक कार्यक्रमादरम्यान संगमनेर, अकोले, घारगाव, सिन्नर आणि येवला तालुक्यासह परिसरातील शेकडो भाविक मोठ्या श्रद्धेनं सहभागी होत आहेत. कार्यक्रमाला श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, श्री पंचदशनाम जुना आखाडा, नीलपर्वत त्र्यंबकेश्वर यांनी आपल्या मधुर अमृतवाणीतून रामायणातील शबरी भेट, प्रभू श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांचे चरित्र भाविकांसमोर उलगडले. त्यांच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या शिवपुराण कथेमधून उपस्थित भाविक भक्तिभावात चिंब झाले होते. या सोहळ्यादरम्यान शिवमहापुराण कथा, महाप्रसाद भंडारा तसेच अन्नदान सेवा यांचंही आयोजन करण्यात आलं होतं. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांनी अन्नदानासाठी विशेष सेवा दिली. या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या भव्य मंडप व्यवस्थेसाठी संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी पुढाकार घेऊन सेवा दिली. हरिओम परिवार यांच्या वतीनं आमदार खताळ यांचा विशेष सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. हरिओम परिवार गेली अनेक वर्ष धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये सातत्यानं कार्यरत असून पारंपरिक संस्कृती जपण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी परिवारातील सर्व सदस्यांनी निस्वार्थ सेवा बजावली. याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
या पवित्र ठिकाणी हरिओम परिवाराच्या वतीने श्री गुरुचरित्र पारायण सोहळा, महारुद्र याग यज्ञ व शिवमहापुराण कथा, ज्या कथेसाठी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवागिरी महाराज, शिवगिरीजी महाराज आपल्या मधुर अमृतवाणीतून गेल्या पाच दिवसापासून आपल्या या भागामध्ये अक्षरशः स्वर्गासारखं म्हणता येईल अतिशय धार्मिक वातावरण महाराज या संगमनेर तालुक्यामध्ये आपल्या या शिवपुराण कथेच्या माध्यमातून सुरू आहे. ज्या पद्धतीने आपण म्हणतो महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि आज आम्हाला सुद्धा अभिमान आहे की आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा श्री क्षेत्र रामेश्वर सारखे विविध पवित्र ठिकाण आहेत आणि त्या ठिकाणी आपल्या मधुरवाणीतून जी काही आज आपण शिवमहापुराण कथा आणि आजच्या दिवशी रामायणाचा जो प्रसंग सांगितला आणि माझं सुद्धा भाग्य समजेल मी का मला प्रभू श्रीरामाची सेवा आज आपल्यामुळं करता आली, मला ते माझं भाग्य समजेल मी. ज्या पद्धतीने महाराज यापूर्वी या तालुक्यामध्ये भगवा कपड्याची सुद्धा ॲलर्जी होती काहींना, परंतु हे जे भगवामय वातावरण झालंय याचं या महाराष्ट्रातील साधू संत आणि तुमच्यासारख्या संतांची महंतांची आमच्यावरती जो कृपा आशीर्वाद आहे आपल्या सर्वांना मी सांगायला मला आनंद होईल आणि अभिमान वाटेल का निवडणुकीच्या आधी मला महाराजांचा आशीर्वाद लागला होता.
देवगाव या ठिकाणी मी जा एका कार्यक्रमासाठी गेलो होतो आणि तिथं मला महाराज भेटल्यानंतर मी दर्शन घेतलं आणि महाराजांनी मला विजयीचा विजयी भवाचा आशीर्वाद दिला होता. आणि आज बघा या धांदरफळमध्येच महाराज, हे धांदरफळ खुर्द बाजूचं माझं गाव, हे बी माझं गाव, हा तालुकाच माझा परिवार आहे आज. आणि या परिवारांनी, या हरिओम परिवारांनी अतिशय हे जे तरुण सहकारी आहेत अतिशय उत्साहामध्ये काम करत असतात. आणि आज ही धर्माची पताका या संगमनेरमध्ये जर सुरू झाली असेल तर त्याचं या हरिओम परिवाराचं सुद्धा त्यामध्ये खूप चांगलं योगदान आहे. प्रत्येक कार्यक्रम इथं अतिशय भक्तिभाव मार्गाने साजरा केला जातो आणि हा करताना महाराज साधू संतांचा मान सन्मान आणि बघा किती नियोजनबद्ध कार्यक्रम या ग्रामीण भागासारख्या ठिकाणी सुद्धा या तरुणांनी केला, त्यामुळे मी त्यांचं सुद्धा खूप अभिनंदन करेल. अशाच पद्धतीने महाराज परवा सुद्धा मी तुमच्या कथेचा लाभ घेण्यासाठी येणार आहे. उद्या फक्त मला काही कारणास्तव मुंबईला जायचं आहे. परवा मी दुपारी ज्यावेळेस आपलं शेवट होणार आहे इथं त्यावेळेस मी पूर्ण वेळ उपस्थित राहून आपल्या मधुरवाणीचा लाभ घेऊन मला सुद्धा आज या भक्तिमय वातावरणामध्ये माझं मन भरून आलं. हे जिवंतपणे हा जो अनुभव आलाय हा अनुभव शब्दात न सांगण्यासारखा आहे. ज्यावेळेस मी प्रभू श्रीरामाचे चरण पूजन करीत होतो त्यावेळेस माझ्या डोळ्यातून अश्रू आले होते. एवढा जिवंतपणा आज महाराज आपल्या माध्यमातून इथे निर्माण झालाय. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या या तालुक्यावर राहून द्या. आपल्या या कथेमुळं येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितच संगमनेरमध्ये भरपूर प्रमाणात पाऊस बी होईल. आता सात दिवस तुम्ही सांगितलं मगाशी का सहा महिने सांगितलं तर या शिवपुराणाला सहा महिन्याचा कालावधी लागतो, परंतु तुमच्यासारख्या महाराजांच्या माध्यमातून आमच्या संगमनेर तालुक्यातील या मायबाप जनतेला, या भाविकांना, भक्तांना सात दिवसामध्ये तुम्ही जो बोध देताय तो निश्चितच आम्हाला प्रेरणादायी आहे. आपल्या जो मला आशीर्वाद प्राप्त झाला आहे त्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. आपलं प्रेम स्नेह माझ्यावरती भविष्यात सुद्धा असंच राहून द्या. आणि या निमित्ताने आपल्याला शब्द देतो, धर्माचं काम करताना हा तुमचा शिष्य म्हणा कधीच कमी पडणार नाही. हिंदुत्वाची पताका या संगमनेर तालुक्यामध्ये आम्ही तुमच्या सगळ्यांच्या साधू संतांच्या महंतांच्या आशीर्वादाने पुढे अशीच फडकवत राहू. धन्यवाद. जय श्री.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी नितीन कोकणे, संगमनेर.